समाजकार्य क्षेत्रात करिअरच्या संधी अधिक आहेत, ॲडव्होकेट नितीन ठाकरे म्हणाले. मविप्र समाजकार्य महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक व गुणगौरव सोहळा झालाय. समाजकार्य क्षेत्र व इतर क्षेत्रांपेक्षा हे वेगळे असून या क्षेत्रात करिअरच्या संधी अधिक आहेत. आज घडीला वैद्यकीय क्षेत्राला समाजकार्याची खूप गरज आहे. रुग्णांसोबत काम करून त्यांना मानसिक आणि भावनिक मदत करणे, त्यांच्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी समाज कार्यकर्त्यांनी समाजाभिमुख कार्य करावे, असं प्रतिपादन मविप्र समाजाचे सरचिटणीस आणि नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. मविप्र संचलित समाजकार्य महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण व गुणगौरव सोहळ्याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. वर्षभरातील महाविद्यालयातील उपक्रमांचं त्यांनी कौतुक केलं. याप्रसंगी व्यासपीठावर मविप्रचे संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, समाज कल्याण विभागीय उपायुक्त माधव वाघ, आदिवासी विभाग अतिरिक्त आयुक्त संदीप गोलाईत, महिला आणि बालकल्याण विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचं उद्घाटन रोपाला पाणी देऊन आणि अनोख्या पद्धतीने करण्यात आलं. तसेच महाविद्यालयाअंतर्गत होणाऱ्या विविध कार्यक्रम अहवालाचं प्रकाशन करण्यात आले. वर्षभरातील उपक्रमांचे व्हिडिओ स्वरूपात सादरीकरण करण्यात आले. सध्या उच्च पदावर कार्यरत असलेले महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी महिला आणि बालकल्याण विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, आदिवासी विभाग अतिरिक्त आयुक्त संदीप गोलाईत, समाज कल्याण विभागीय उपायुक्त माधव वाघ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्व अनुभव कथन केले. क्षेत्र कार्याचा अनुभव मांडून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. डॉक्टर प्रतिभा पगार यांनी प्रास्ताविक केलंय. प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख यांनी स्वागतपर मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर सोनल बैरागी यांनी वार्षिक कार्यक्रम अहवाल सादर केला. डॉक्टर प्रतिमा पवार यांनी विजेत्या स्पर्धक आणि गुणवंतांच्या नावांची घोषणा केली. डॉक्टर घनश्याम जगताप यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर मनीषा शुक्ल यांनी आभार मानले. कार्यक्रम समन्वयक डॉक्टर प्रतिभा पगार, प्राचार्य चंद्रप्रभा निकम, डॉक्टर सुनीता जगताप, कार्यालयीन अधीक्षक ज्ञानेश्वर मवाळ, लेखापाल गिरीश पवार आदींसह विविध स्पर्धा उपक्रमांचे समन्वयक आणि आयोजक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, प्रथम व द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या सहभागाने कार्यक्रम यशस्वी झाला. सन्मान झालेला आहे. अनिता लिलके प्रथम, प्राची झाडे द्वितीय, शुभकीर्ती आहिरे तृतीय आणि या द्वितीय वर्षाच्या आम्रपाली गठरा प्रथम आल्यात. स्वप्नाली नाईक द्वितीय, रुचिता बिरारे तृतीय. प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसह विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, महात्मा गांधी विचार परिषद, अभिरूप संसद यासारख्या विभागीय, जिल्हास्तरीय विविध विषयांत प्रावीण्य मिळवणारे विद्यार्थी, काव्य वाचन, वक्तृत्व, रांगोळी, स्लोगन, पोस्टर, घोषवाक्य तसेच सांघिक स्पर्धेत व्हॉलीबॉल, क्रिकेट, ट्रेजर हंट यासारख्या स्पर्धांमध्ये नेत्रदीपक सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरव करण्यात आला.